नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. गौरी पूजनानिमित्त गौरी मातेचे अतिशय सुंदर असे गीत सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने गवळणी ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. सडा मी टाकीला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. ये ग लक्ष्मी घरात पण त्या लाविल्या दारात. ये ग गौराई घरात पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. ये ग लक्ष्मी घरात पण त्या लाविल्या दारात. ये ग गौराई घरात पण त्या लाविल्या दारात. लांब लांब केस कपाळी बिंदी सोन्याचा मुकुट डोक्यात. लांब लांब केस कपाळी बिंदी सोन्याचा मुकुट डोक्यात. ये ग लक्ष्मी घरात पण त्या लाविल्या दारात. ये ग गौराई घरात पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. ये ग लक्ष्मी घरात पण त्या लाविल्या दारात. ये ग गौराई घरात पण त्या लाविल्या दारात. कपाळी कुंकू किंचित हळद नथनी तुझ्या नाकात. कपाळी कुंकू किंचित हळद नथनी तुझ्या नाकात. ये ग लक्ष्मी घरात पण त्या लाविल्या दारात. ये ग लक्ष्मी घरात पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. ये ग लक्ष्मी घरात पण त्या लाविल्या दारात. ये ग गौराई घरात पण त्या लाविल्या दारात.
हातात चुडा पायात पैंजण जोडवी तुझ्या बोटात. हातात चुडा पायात पैंजण जोडवी तुझ्या बोटात. ये ग लक्ष्मी घरात पणत्या लाविला दारात. ये ग गौराई घरात पणत्या लाविला दारात. हिरवेगार पातळ बुटदार चोळी ओटी तुझ्या पदरात. हिरवेगार पातळ बुटदार चोळी ओटी तुझ्या पदरात. ये ग लक्ष्मी घरात पणत्या लाविला दारात. ये ग लक्ष्मी घरात पणत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली पणत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली पणत्या लाविला दारात. ये ग लक्ष्मी घरात पणत्या लाविला दारात. ये ग गौराई घरात पणत्या लाविला दारात. ये ग गौराई घरात पणत्या लाविला दारात. ये ग गौराई घरात पणत्या लाविला दारात. धन्यवाद.